महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीड जिल्ह्यातील विविध भागातून हत्येच्या विविध घटना समोर येत आहेत. आता पुन्हा एकदा हत्येच्या घटनेनं बीड हादरलंय. बीडच्या परळी तालुक्यात दोन पुतण्यांनी आपल्या काकूची निर्घृण हत्या केली आहे. आरोपींनी काकूच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालून खून केलाय. हत्येची ही घटना उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिरसाळा पोलीस ठाण्यात दोन पुतण्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय. चंद्रकांत कावळे आणि धुराजी कावळे असं गुन्हा दाखल झालेल्या पुतण्यांची नाव आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चंद्रकांत कावळे आणि धुराजी कावळे यांना दारूचे व्यसन आहे. घटनेच्या दिवशी आरोपीनं काकूंकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले होते, पण काकूंनी पैसे देण्यास नकार दिला. यामुळे आरोपीनं काकूंसोबत वाद घालायला सुरुवात केली. हा वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपी पुतण्यानं काकूच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालून तिचा खून केला. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणातून पुतण्यानं अशा प्रकारे काकूची हत्या केल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. परिमळाबाई कावळे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणात शिरसाळा पोलिसांनी पुतण्या चंद्रकांत कावळे आणि धुराजी कावळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. यातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.